नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या मागणीनुसार आणि माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर श्री अमोल येडगे यांच्या आदेशानुसार कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनातील टीम वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान सोलापूर जिल्ह्यात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमध्ये अत्यंत प्रशंसनीय आणि मोलाची कामगिरी बजावत आहेत. मोहोळ, कुर्डीवाडी, करमाळा आणि माढा या तालुक्यामध्ये आलेल्या महापुरात अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचे कार्य धाडसाचे आणि कौतुकास्पद आहे. वजीर रेस्क्यू फोर्सचे 20 जवान गेल्या 20 तारखेपासून सोलापूर जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून आत्तापर्यंत 4160 लोकांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. पूरपरिस्थितीत लोकांचा जीव वाचवण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी हे जवान अथक परिश्रम घेत आहेत. या जवानांच्या कार्याचा गौरव म्हणून शिरोळ तालुक्यातील माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी त्यांचा सत्कार केला. त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व परिसराची माहिती घेऊन येथील लोकांना लागणाऱ्या मदतीची विचारपूस केली. त्यांनी वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी केलेल्या कार्याचे कौतुक आणि आभार मानून फोनवरून शुभेच्छा दिल्या. पूरपरिस्थितीत लोकांचे जीव वाचवणाऱ्या आणि मदतीचा हात देणाऱ्या वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांचे कार्य निश्चितच प्रेरणादायी आणि अभिमानास्पद आहे.